काय आपल्या मनात संकल्पना आहे?
माझी आई, माझी माऊली माझ्यासाठी सर्वस्व आहे. मी आईसाठी जवळपास आता त्या दिवशी वृक्षारोपणाचा कार्यक्रम माझ्याच आईच्या नावानं जो पंप आहे तिथे ठेवलेला आहे. आणि दुसरं जे गोशाळेचा गोशाळेचा कार्यक्रम आहे, गोशाळेमध्ये आम्ही चारा वाटप करतो आहे. ते आईचं आयुष्य वाढावं म्हणूनच गोशाळेचा का चारा वाटपचा कार्यक्रम आम्ही आसनाला करतो आहे.
एकंदरीत कामगार महिला वगैरे आहेत महापालिका, यांच्यासाठी काही उपक्रमाची काही आपल्या मनात संकल्पना आहे का काही?
आता ते सांगायचं झालं तर माझ्या वहिनीच महापौर होत्या, जयश्रीताई पावडे. तर आम्ही सोशल ॲक्टिव्हिटी तेव्हा तेव्हा खूप बरेच केलेले आहेत.
वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांना आणि सगळ्यांना काय आवाहन कराल, काय सांगाल आपल्या वाढदिवसानिमित्त?
वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांना मी एवढंच आव्हान करेल की बॅनरचा खर्च टाळावा. कार्यकर्त्याला बा हमेशा सांगतो, बॅनर लावू नका, बॅनर लावू नका, अंधविद्यालयात कार्यक्रम घ्या, वृद्धाश्रमात कार्यक्रम घ्या, वृक्षारोपण करा. नुसतं वृक्षारोपण करून करून उपयोग नाही. वृक्ष तुम्ही जेव्हा झाडं लावतात त्या झाडं दत्तक घ्या. लावणं सोपं आहे पण त्यांना जोपासणं अवघड आहे. तुम्ही त्याला जोपासलं पाहिजे.
आपण अंधविद्यालयात एक आगळा वेगळा सामाजिक दायित्व जोपासणारा संकल्प केला की ज्या अंधांनी जग बघितलं नाही त्यांच्यासाठी मरणोत्तर नेत्रदान या संकल्पाला सगळ्यांनी साथ द्यावी का, काय वाटतं आपल्या मनातली संकल्पना?
हां. हां. जेव्हा अंधविद्यालयात मी मरणोत्तर ना नेत्रदानाचा संकल्प केला तेव्हा मी सुरुवात माझ्यापासून केली. मरणोत्तर नेत्रदानाला पहिलं नाव आहे विनोद निळकंठराव पावडे, दुसरं नाव आहे हनुमान चंदेल, तिसरं नाव आहे विशाल पावडे. सो असे पूर्ण लिस्टच आहे आमच्याकडं. मग पाचवं नाव आहे दीपक स्वामी, सहावं नाव आहे संतोष सुनेवाड. अशी पूर्ण पन्नास जणांची लिस्टच आहे आणि तिथं मुलं आहेत चाळीस. तर म म माझं असं एक वैयक्तिक आपण काहीतरी समा समाजाची म बांध समाजाशी बांधील आहोत. बरं, आपलं आपण वारल्यानंतर आपलं आपली म शरीर जाळल्यानंतर किंवा पुरल्यानंतर ते डोळे काय कामाला येणार आहेत? पण त्या डोळ्यानं पुन्हा आयुष्य बघा, त्या ते डोळे कोणाच्या तरी कामाला यावं आणि त्या समोरच्याला अंधकार जीवनातून ते मुक्त व्हावं या भावनेनं आपण केलं आहे आणि आपण मरणोत्तर करतो आहे, आता थोडीच डोळे देतो आहे. असं मी समजून सांगितलं कार्यकर्त्यांना, माझ्या हितचिंतकांना, माझ्या ग्रुपमध्ये टाकलं. तेवढ्यावर आता पन्नास जणांचं मी ते सगळ्यांना आव्हान करतो, मरणोत्तर नेत्रदान काय, मरणोत्तर अवयवदान करा करून टाकावं. आता मी घर मला घरून परमिशन घेऊन मी मरणोत्तर अवयवदान पण करणार आहे.
आपल्या वतीनं अ, मराठा बांधवांना अ, शिदोरी देखील या ठिकाणाहून जाणार आहे, त्या अनुषंगाने काय सांगाल?
आता जवळपास मीच स्वतः मुंबईला होतो मनोजदादाकडे, तिथं जवळपास पूर्ण हिटलरशाही चालू आहे सरकारची, या एकदम हुकुमशाही चालू आहे. सगळे चहाचे दुकान बंद, पाण्याचे दुकान बंद, जेवायचे दुकान बंद, जे की दुकान यांचा संबंध नाही त्यांना जवळपास पो पोलिसाचा त्यांचा ब बळाचा वापर करून त्यांना दुकान बंद करण्यात आलं. म्हणजे मराठा मावळे अक्षरशः परेशान आहेत. मला मला एक दिवस दीड दिवस पाणी भेटलं नाही. मी मग थांबल्याच्या नंतर मलाच माझ्या मनाला वाटलं, मी नांदेडला आलो. नांदेडला आल्या म्हणजे स्वतःचे वेलिंग्टन स्कूल आहे, मी त्या शाळेचा अध्यक्ष आहे. मी माझी स्कूल बस पूर्ण भरून दशम्या आणि धपाटे स्वतः स्वतः तरी जाईल किंवा मग आझाद मैदानावर रवाना करणार आहे. त्याच्यामध्ये जवळपास पंचवीस हजारच्या वर माझ्या मावळ्याचं पोट भरेल.
सर, लालबागच्या प्रसादालयाकडून प्रसादालयसुद्धा बंद आहे. ही भारताच्या इतिहासातली पहिली घटना आहे की आणि मराठा आरक्षणाच्या काळात ते प्रसादालय बंद आहे, मराठा आरक्षणाच्या सेवकांना भेटू नये.
हे सगळं जाणून बुजून करतायत.
आपण कसं बघता?
यांना काय करायचं आहे, हे आंदोलन मोडीत काढायचं आहे. हे आंदोलन मोडीत काढणार नाही. मनोजदादा जरांगे पाटलावर कुठली ते ईडी लावू शकत नाहीत. मनोजदादा जरांगे कुठलेच कानकोंडे नाहीत. आमच्यासारखा मराठा समाज गरीबपासून, आमच्यासारख्या गरीबपासून ते एकदम श्रीमंतापर्यंत मनोजदादाच्या इमानी इतबारी मागं आहे. मनोजदादानं जे बोलतील ते आम्हाला मान्य आहे.